तर वळूया पुढील बातमीकडे. बातमी मुंबईतून सिद्धिविनायक मंदिरासंदर्भात. आता सिद्धिविनायक मंदिरात जाताना कपड्यांचं भान ठेवावं लागणार आहे, कारण आता सिद्धिविनायक मंदिरामध्ये ड्रेस कोड असणार आहे. सिद्धिविनायक मंदिरात जात असताना कपड्यांसाठी आता ड्रेस कोड असेल, त्यामुळं या मंदिरात जाताना ड्रेस कोड जो आहे तो घालूनच जावं लागणार आहे. त्यामुळं सिद्धिविनायक मंदिरात जाताना काळजी घ्यावी लागणार आहे. सिद्धिविनायक मंदिरात कपड्यांचं भान ठेवावं लागणार आहे. या मंदिरात जाताना ड्रेस कोड लागू केला गेला आहे.
सिद्धीविनायक मंदिरामध्ये दर्शनाला येताना कुठल्याही प्रकारचा असा वेडावाकडा पेहराव न करता आपण जसं घरामध्ये आपली पूजा असेल, लग्न असेल, ज्याच्या पद्धतीने आपण पेहराव करतो त्याच्याच पद्धतीचा पेहराव करून आपण मंदिरामध्ये या. तुमचं स्वागत आहे, आपण दर्शन घ्या. परंतु यापुढे असे जे कोणी तोकडे कपडे असतील किंवा समोरच्याला संकोच वाटेल अशा प्रकारचे पेहराव असतील, अशा भक्तांना कृपया या मंदिरामध्ये आम्ही न्यासाने निर्णय घेतला की त्यांना प्रवेश दिला जाणार नाही. याची मला वाटतं सगळ्या भक्तांनी नोंद घ्यावी आणि मंदिर प्रशासनास सहकार्य करावं, हे नम्र आवाहन आम्ही न्यासातर्फे सर्व भक्तांना करीत आहोत.
तर काय ड्रेस कोड असणार आहे पाहूयात. भाविकांचा पेहराव संकोच वाटणारा नसावा. भक्ताचा पेहराव हा पावित्र्य जपणारा असावा. तरी पोशाख संहिता पुढच्या आठवड्यापासून लागू होणार आहे. सिद्धिविनायक मंदिरात जाताना हा पोशाख असेल. अशोभनीय तोकडे कपडे घालून मंदिरामध्ये प्रवेश करू नये. अयोग्य कपडे परिधान करणाऱ्याला मंदिरात प्रवेश दिला जाणार नाहीये. तर तोकडे कपडे असतील तर अशा व्यक्तीला मंदिरामध्ये प्रवेश नाकारला जाईल. नागरिकांच्या तक्रारीनंतर न्यासानं हा निर्णय घेतलाय.